नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस तारखेपासून एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा दोन तीन राज्याला होण्याचा अंदाज आहे. तसेच हे लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि ते लो लो प्रेशर हे तीस तारखेपर्यंत, एकोणतीस तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात राहत आहे आणि परत ते तीस तारखेला अरबी समुद्राकडे येत आहे. त्यामुळं बऱ्याच जिल्ह्या बऱ्याच राज्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तीस तारखेपर्यंत वातावरणात हे खूप थंडी राहणार आहे, कारण हा वातावरण पूर्णतः कोरडं राहणार आहे. त्यामुळं तीस तारखेपर्यंत वातावरणात एकदम थंडीचे वातावरण राहणार आहे. एकोणतीसला एकदम खूप कडाक्याची थंडी हो म्हणजे का नाही, त्याप्रमाणे एकोणतीस तारखेला हिव पडण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, आणि तीस तारखेपासून वातावरणात बदल होऊन हा तीस तारखेपासून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. तर सोलापूरच्या काही भागामध्ये तीस तारखेला पावसाचा अंदाज दाखवत आहे आणि सांगली या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण दाखवत आहे. आणि एक तारखेला शेतकरी मित्र, एक एक तारखेला महाराष्ट्रात तसेच मराठवाडा आणि विदर्भ साईडला देखील थोडंफार ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्रांनो, स्कायमेटचं मॉडेल देखील एक ते तीन तारखेपर्यंत, एक डिसेंबर ते तीन डिसेंबर पर्यंत पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस हा काय जास्त नाही, हा पाऊस हा नॉर्मल एकदम पावसाचा शिरकाव होण्याचा अंदाज आहे. आणि हा बदल देखील होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, कारण जो हवेचा कमी दाब पट्टा तयार झाला आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये आहे, परंतु लो प्रेशर हे तीस तारखेला अरबी समुद्रामध्ये येत आहे. त्यामुळं पाऊस येण्याची एकदम शक्यता खूप कमी आहे, परंतु वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव हा काही जिल्ह्यामध्ये पडू शकतो. एक तारखेला सध्या तरी शेतकरी मित्रांनो, एक तारखेला नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये, सांगली या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच जत इकडे पाहिला असता करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, बीड, केज, जामखेड, परळी, परभणी, नांदेड, अहमदपूर.
उमरखेडा, हिंगोलीचा काही भाग या भागामध्ये एक तारखेला नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याचा अंदाज आहे. हा झाला शेतकरी मित्र एक तारखेचा अंदाज. पुढील आणखी सध्या तरी पुढील अपडेट आणखी आला नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये दोन तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि पावसाचे प्रमाण किती राहणार आहे या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहोत. तर आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.